Fakt Marathi, Fakt Marathi.
देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी, देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी. माऊली तू माझी देवा सर्व दुःख हारी, नाम तुझे घेतो देवा पहाटेच्या पारी. हरिमुखे म्हणा जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी.
नमस्कार. देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी या भक्ती जागरात मी सुरभी हांडे तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, संत तुकारामांनी म्हटलंय, आपलं जे खरं ऐश्वर आहे आपण त्याचेच मालक व्हावे. दोन हातांनी आपण जे घेतो ते धन कुठे असतं? ते धन असतं पंढरपुरात, त्या पांडुरंगाच्या चरणी. आणि तेच आपलं खरं ऐश्वर, त्याची भक्ती हेच आपलं खरं ऐश्वर. चला तर मग पांडुरंगाच्या अशाच भक्तीचा अनुभव घ्यायला आपण आता जाऊयात kirtan ऐकायला.
रामकृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम. रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
आ सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
आ तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
आ बहुत सुकृताची जोडी जोडी, बहुत सुकृताची जोडी,
आय बौद्ध सुकृताची जोडी, बौद्ध सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
आ म्हणून विठ्ठल आवडे, म्हणून विठ्ठल आवडे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
आ सर्व सुखाचे आगर आगर आगर,
आ सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
आ बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी, जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण
हरी हरी जय जय राम हरी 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 जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम.
जय जय राम.
दुर्बुद्धिते मना,
आ दुर्बोधिते मना,
ओ दुर्बुद्धिते मना,
आ दुर्बोधिते मना,
कदा नौपजो नारायणा, कदा नपजो नारायणा,
कदा उपजो नारायणा, कदा उपजो नारायणा, कदा उपजो नारायणा, कदा उपजो नारायणा.
आता मज ऐसे करी,
आता मजायसे करी,
आता मज ऐसे करी,
आता मजायसे करी,
तुझे पाय चित्ती धरी, तुझे पाय चित्ती धरी.
आ तुझे पायी चित्ती धरी, तुझे पाय चित्ती धरी, तुझे पायी चित्ती धरी, तुझे पाय चित्ती धरी.
आ उपजला भाव,
आ उपजिला भाव,
आ उपजला भाव,
आ उपजिला भाव,
तुझे कृपे सिद्धी जाओ, तुझे कृपे सिद्धी जाओ.
जाओ तुझे कृपे सिद्धी जाओ, तुझे कृपे सिद्धी जाओ, तुझे कृपे सिद्धी जाओ.
आता मज ऐसे करी,
आता मजायसे करी,
आता मज ऐसे करी,
आता मजायसे करी,
तुझे पाय चित्ती धरी, तुझे पाय चित्ती धरी.
तुझे पाय चित्ती धरी, तुझे पाय चित्ती धरी, तुझे पाय चित्ती धरी, तुझे पाय चित्ती धरी.
आ तुका म्हणे आता,
तुका म्हणे
आ तुका म्हणे आता, लाभ नाही या परता, लाभ नाही या परता,
तुका म्हणे आता, लाभ नाही या परता, लाभ नाही या परता, लाभ नाही या परता, लाभ नाही या परता.
ए विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, ए विठोबा.
आ विठोबा रखुमा. आ दुर्बुद्धी ते म्हणा, दुर्बुद्धी ते म्हणा,
जय हो.
आ तुझे पायाची ते धरी, तुझे का आ कदा उपज नारायणा, आयचे करी ग पांडुरंगा,
कदा न उपजो नारायणा, कदा न आता मज करी, आता मज ऐसे करी,
आता मजाईसे करे, आता मज ऐसे करी, आता मजाईसे करी.
कदा न उपजो
नारायणा,
आता मज ऐसे करी. जय हो.
आता मज ऐसे करे, आता मज ऐसे.
करी, आता मज ऐसे करी. तुझे पायी चित्ती धरी, आता मज ऐसे करी,
करी
आता मज ऐसे करी,
करी
आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी.
विठ्ठल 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 जय हो. विठ्ठल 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 पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की विठ्ठल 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 विठ्ठल. दुर्बुद्धी ते मना दुर्बुद्धी ते मना कदा न उपजो नारायणा. आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. उपजला भाव उपजिला भाव तुझे कृपे सिद्धी जाओ. आता मज ऐसे करी तुझे पायी चित्ती धरी. तुका म्हणे आता तुका म्हणे आता लाभ नाही या परता. आता मज ऐसे करी तुझे पायी चित्ती धरी. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रै. समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
आ पांडुरंगा करू पथ बनवान, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
जय हो पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
आ.